कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
परंतु या वेळेला आपल्या त्या मतपेटीमध्ये ना कमळाचं निशाण असणार आहे, ना आपल्या धनुष्यबाणाचं असणार आहे. तिथं आपल्याला फक्त आणि फक्त पाहायचं आहे ते आपलं घड्याळ पाहायचं आहे आणि घड्याळासमोरचं बटन दाबून सुनील तटकरे साहेबांना निवडून द्यायचं आहे. सुनील तटकरे साहेबांना निवडून द्यायचं आहे याचा अर्थ आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. कारण या देशाचे पंतप्रधान कसे असावेत हे आत्ताच आपल्या धैर्यशील दादांनी यांनी सगळ्यांनी सांगितलं, याच्यावर फार मी काय बोलणार नाही. परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पण कसे असावेत हेही आपण पाहिलेले आहेत. आणि मग आपल्या रायगड जिल्ह्याचा खासदार कसा असावा तर तो सुनील तटकरे साहेबांसारखा असावा, ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. अरे ज्याला आपण 6-6 वेळेला निवडून दिलं, केंद्रामध्ये 2 वेळेला मंत्रिपद दिलं, त्याने एकही काम या 6 विधानसभेमध्ये दाखवावं, ठोस काम, की माझ्या या 6 टर्मच्या ह्याच्यामध्ये आणि 2 टर्मच्या मंत्रिपदामध्ये या गीतेने एक तरी ठोस काम दाखवावं. चव्हाण साहेब, आम्ही आता स्पर्धा लावतोय या 6 विधानसभामध्ये. पुढच्या 6च्या 6 विधानसभा हे आपल्या महायुतीचे आमदार असणार आहेत, तेही तुम्हाला आम्ही सांगतो. आज आम्ही 6 विधानसभेतली सगळी लोक सन्माननीय सुनील तटकरे साहेबांना शुभेच्छा देतोय, पण पुढच्या वेळेला ज्या काय 5 महिन्यांनी होणाऱ्या निवडणुकीमध्ये या 6 विधानसभेतील आपल्या उमेदवारांना तटकरे साहेबांनी भरघोसपणाने आशीर्वाद द्यायला पाहिजे, शुभेच्छा द्यायला पाहिजेत. आम्ही स्पर्धा लावतोय. प्रत्येक आमच्या विधानसभेतून आम्ही सांगू इच्छितो, आज या संपूर्ण समोरच्या जनसमुदायाच्या समोर आम्ही महाड विधानसभा मतदारसंघातून आमच्या या खासदारांना सुनील तटकरे साहेबांना जो लीड देणार आहोत तो 40,000 पार हा लीड आम्ही आमच्या महाड विधानसभा मतदारसंघातून देणार आहोत. आम्हाला कॉम्पिटिशन करायचं आहे. आणि चव्हाण साहेब, तुम्ही बांधकाम खात्याचे मंत्री, बरंचसं काय दिलंय, पण जो जास्त लीड देईल त्याला जास्त निधी देण्याचं काम आपल्याकडनं व्हायला पाहिजे या जनतेसाठी, आमच्यासाठी नाही आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना प्रेमाची विनंती करतो, 7 तारखेला कुठेही न चुकता आपण सगळ्यांनी घड्याळाच्या समोरचं बटन दाबून तटकरे साहेबांना विजयी करायचं आहे, आपल्या मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आणायची आहे, या देशामध्ये आपल्याला महायुतीचं सरकार आणायचं आहे. आणि आतापर्यंत जे रेकॉर्ड ब्रेक काम जे आपल्या <clears throat> पंतप्रधानांनी केलेलं आहे तेही राहिलं साहिलं सगळं, बाकी सगळं जबाबदारी आपल्या पंतप्रधानांनी घेतलेली आहे मोदींची.
गॅरंटी तशी आम्ही या खासदारांची गॅरंटी घेतोय, आम्ही सगळे आमदार, आणि त्याप्रमाणे खासदारांनी नंतर आमची गॅरंटी घ्यावी एवढीच विनंती करतो. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.